हो.
इकडे वरती मान वगैरे, हात वगैरे, हां, हात वगैरे दुखतो इकडे?
मान पण दुखतो थोडं थोडं. हो.
ही नस दुखली आणि ही नस?
हो हो.
हां, ओके.
जास्त दुखायला हो.
चक्कर येतं?
मधून मधून चालताना असा त्रास होतो.
हां, ठीक. उठून बसा, मांडी घालून बसा, मांडी घालून जेवढं होईल तेवढं फोल्ड करा.
मांडी तर नाही चालता येत.
बरं, आता हां या इकडे, हां इकडे पण असं फिरा सारखं पुढे. हां, आता मी काय सांगतोय, डॉक्टरांचं नाव नका घेऊ, फक्त फक्त याच्या आधी किती डॉक्टर केले, डॉक्टरांनी काय काय सांगितलं पहिल्यापासून, काय काय त्रास होईल, तुम्हाला डॉक्टरांचं नाव नाही घ्यायला लावलं, समजलं?
बरं. केळकरकडे गेले मागच्या वर्षी. बरोबर. त्यांनी औषधं दिले तीन चार महिने, म्हणे फरक नाही पडला तर तुम्हाला गुडघ्याचं ऑपरेशन करावं लागेल.
हां हां ओके, हां
आणि दोन इंजेक्शन दिले गुडघ्यात.
ओके, काही फरक?
काहीच नाही.
ओके, त्याच्यानंतर
मग आता चार महिन्यापासून नसेल नागाचे पण नाडी परीक्षण आहे आयुर्वेदिक, त्यांचे चार महिन्यापासून चालू केलं.
हां हां ओके, मग त्याच्याने काही फरक? पण काय झालं काय नाही काही सांगितलं नाही का त्यांनी?
अजून तर काही नाही. ते म्हणे तुम्ही अठरा महिने औषधं घ्या तर फरक.
बापरे, औषधं केवढ्याचे ते?
औषधं कधी कधी दोन हजार आहे, दोनशे होत्या, कधी अडीचशे होत्या, कधी तीनशे होत्या.
हां, काहीच फरक नाही. ठीक,
अजिबात अजून तर मला काहीच फरक नाही.
ओके. आणि हेच कमराचा वगैरे एम आर आय केला तुम्ही, तो कधी केला?
तो आत्ता केला.
ओके, ओके.
आठ हो, आठ दिवसात.
आणि त्याला त्याचा काही त्रास कमी जास्त काही?
नाही, आता आठ दिवसापूर्वी केला ना, तर त्याच्या गोळ्या दिलेल्या आहेत त्यांनी वीस दिवसाच्या.
ठीक आहे, हो ठीक आहे.
हो.
आता मी काय सांगतो नीट ऐका. तुमच्या थोडंसं पुढे सारखं वाटलं बस, मान इकडे तोंड करा असं सारखं पुढे या इकडे. आता तुमच्या कमरामध्ये मी अजून तुमचा एम आर आय बघितला नाही.
नाही.
आता तुमच्या कमरामध्ये चौथ्या आणि पाचव्या सहाव्या मणक्यात ह्या तीन ठिकाणी प्रॉब्लेम, पण एल फोर फाय मध्ये जास्त, म्हणजे त्या ठिकाणी वरची जी डिस्क आहे ती वरून खाली सारखं भरपूर दिवस झाले, समजलं?
हा.
पण जशी जशी त्याच्यातली जी गादी असते घसली जाते, बाहेर येते, तसं त्याच्याने तो काय होतो, त्याच्यातलं जी सायटिका नस असते ती बऱ्यापैकी दबली जाते. तिथून ब्लड सर्क्युलेशन करणारी जी नस आहे ती मांडीपासून खुब्याला, खुब्यापासून गुडघ्याला, पोटीला, टाचेला कनेक्ट असते. खरं पाय सर. हां हां, म्हणून तुमच्या कमरापासून पाय दुखतात, जड पडतात, रग लागते, कळ लागते, मग याला जास्त चालता येणार नाही, उभं राहता येणार नाही, मांडी घालता येणार नाही, गुडघ्या बसते.
कधी कधी खूप जड होऊन जातं एकदम. हो. हो. मांडी तर नाहीच घालत कधी.
आता याला म्हणतात सायटिका प्रॉब्लेम. पण हेच तुम्ही काय करता, आता याच्यावरती तुम्ही आधी काय करत होते, गुडघ्या इलाज करत होते, बरोबर? पण सगळ्यात महत्वाचं, देवाने आपल्याला एक वरदान दिलंय. दिवसभरात हजारो सेल डेड होतात, रात्री त्या रिजनरेट होतात. पण तिथे आला, पण तिथे त्या गुडघ्याला रक्तपुरवठा करणारी जर नसबद्ध असेल, तुम्ही जगातलं किती पण भारी औषध घ्या, त्याला जर रक्तपुरवठा करणारी ही नसच बंद आहे, तुम्ही किती मेडिसिन घेतलं ते तिथपर्यंत पोहोचेल का?
हम्म.
तर त्याची जी नस मेन नस बंद असेल, किंवा त्याला ब्लड सर्क्युलेशन करणाऱ्या ज्या ऍक्टिव्ह करणाऱ्या ज्या नसा आहे त्याच बंद आहे. म्हणून तुम्हाला याच्या आधी एक्सरे केल्यानंतर डॉक्टर सांगितलं असेल गादी घसली गेली, oil कमी झालं, झीज झाली, गॅप पडला. पण हे का झालं हे आजपर्यंत तुम्हाला बऱ्याच जणांनी सांगितलंच नसेल.
नाही सांगितलं.
त्याचं कारण काय, जसं की देवाने आपल्याला एक वरदान दिलंय, दिवसभरात हजारो सेल डेट होतात, रात्री त्या रिजनरेट होतात. पण हा नियम तुमच्या या गुडघ्याला लागू नाही. त्याचं कारण दिवसभरात हजारो सेल डेट होतात, पण रिजनरेट करण्यासाठी त्याला नस जी ऍक्टिव्ह पाहिजे ती ऍक्टिव्ह नाहीच आहे. म्हणून जेवढी झीज झाली ती भरूनच निघत नाही, कारण की त्याला ब्लड सर्क्युलेशन पाहिजे त्या प्रमाणात होत नाही. बरोबर. म्हणून तुमची मल्टिपल डेज झीज होत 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 जेवढी झीज झाली की ते सेकंड स्टेज थर्ड स्टेजला गेलं. आता जेव आता डॉक्टर म्हणतील गुडघा बदला, ऑपरेशन करा.
गुडघ्याचे झाले. तेच सांगितलेले ते मला करायचं नाही.
हा, समजलं. तुम्ही ऑपरेशन जरी केलं तर गुडघाच तेवढा मोठं बरं वाटेल, पण तुमचं कमरापासून पाय दुखणारच आहे. जर दुसरं परत ऑपरेशन सांगितलं, कमराचं पण ऑपरेशन करा.
हा, ते बोलले औषध घ्या तुम्ही, थेरपी घ्या, नाही तर मग तुम्हाला
हा, आता औषधांमध्ये काय आलं, पे पेन किलर, स्टेरॉइड, मल्टीव्हिटामिन हेच येतात.
तेच तेच.
समजलं. आता हे जे मी सांगितलं एम आर I मध्ये जे मी सांगितलं बरोबर सांगितलं का चुकीचं सांगितलं?
हा, एम आर I त्यांनी बरोबर तुम्ही सांगितलं.
हा, एम आर I सांगितलं असेल की मध्यातली गादी सरकली ना, दबली गेली. आता तू कमरामध्ये तुमचा गॅप पण भरपूर दिवस झाले, पण जसे जशी जशी गादी बाहेर येत गेली येत गेली येत गेली तशी ती नस दबत.
तसं जास्त
पण तुम्ही आता काय असतं, कमरापासून जी नस गुडघ्याला ज्या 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 पार्टला कनेक्ट होतो तो पार्ट डॅमेज होतो. पण तुम्ही काय करता माहिती की जो पार्ट डॅमेज झाला किंवा डॉक्टर पण तुम्ही म्हणता गुडघा दुखतो, तो डॉक्टर काय करतो गुडघ्याचाच एक सरकार एम आर कर.
हो.
पण ह्या गोष्टी आम्हाला ह्या नाडी परीक्षण लगेच समजतं की तुमचं नेमकं गुडघ्यामध्ये प्रॉब्लेम आहे, गुडघ्याला कशामुळे प्रॉब्लेम, ते गुडघा काय दुखतं, ही एका नाडीवर लगेच समजतं. पण हेच तुम्ही बाहेर गेले तुम्हाला हजारो रुपये घालून पण योग्य निदान होत नाही. झालं, मी आज तुमचे रिपोर्ट बघितले नाही, समज ते तुम्हाला दाखवतो.
ते बरोबर हे ना, हे इतकं कडक होतं ना.
म्हणून कमरापासून आता जे सायटिका नसेल त्याचे जे दुष्परिणाम आहे ते काय काय होतं तुम्हाला सांग.
आणि हे
तो कमरापासून तुमच्या पायाला कळ लागणार, रग लागणार, थोडं चाललंय बसून उठले झोपून असे वाकडे वाकडे चालतात, हो की नाही?
बरोबर.
थोडं चाललं की पायाला कळ लागते, रग लागते, मुंगे येतात, बधीर पडतात, जड पडतात, हा, मांडी घालता येणार नाही, गुडघ्या बसता येणार नाही, जास्त चालता येणार नाही, उभं राहता येणार नाही, असं आहे.
मी आता चालू शकत नाही म्हणजे कधीच जास्त खाली पायाला मुंग्या येतात.
मग त्याचे दुष्परिणाम हळूहळू वाढत जातात.
त्या मुलीने सांगितलं मला.
आता हे बघा, हा जो तुमचा स्पायनल कॉर्ड आहे, मी मगाशी सांगितलं तुम्हाला एल फोर फाय आणि एल फाय एस वन दिसला का? वरची खाली सरकली, गादी बऱ्यापैकी सर बाहेर आले, तिथून जी नस आहे ती दबली जाते, असं आहे. तसंच दुसरं मानेमध्ये पण दुसरं सी फोर फाय सिक्स मध्ये प्रॉब्लेम आहे. इथून ब्लड सर्क्युलेशन ब्रेन, छाती, पाठ, शोल्डर हाताला होतं. म्हणून या कुशीवर झोपले हात जड पडेल, बधीर पडेल, मग येईल.
आता हात पण दुखताय जरा.
आणि या कुशीवर झोपले का हात जड पडेल, बधीर पडेल, मग येईल. मागून डोकं दुखतं, ही छाती दुखते इथे, असं हे बाई
छाती तेवढे नाही दुखत, पण अं, चालताना सुद्धा मला असं दुखांडे गेल्यासारखं चक्कर.
ते याच्यामुळे हे सर्वायकल स्पॉन्डिलायटिस. बसून उठले का चक्कर येतं, डोक्यावर वजन खांद्यावर येतं का हात दुखेल, जड पडेल, कधी कधी चक्कर येते.
हो.
असं आहे.
आणि सर, हे जर हात वगैरे समजा, हे हात समजा दुखत असतील किंवा हे समजा, तर याचं काय?
हा हा याला ते चेक करू ना, सर्वायकल स्पॉन्डिलोसिसशी रिलेटेड आहे असं आहे. आता यांचं जे हे जे दुखत आहे ते सर्वायकलच आहे. हे बघ, यांना संबंध आहे. आता याला नियम, मानेचे नियम वेगळे, कमराचे नियम वेगळे, गुडघ्याचे वेगळे, हे आयुष्यभर लक्षात ठेवायचे. मानेसाठी उशा दोन दोन घ्यायच्या नाही, दोन्ही खांद्यावर झोपायचं नाही, मान मोडायची नाही, डोक्यावर डोक्यावर खांद्यावर वजन घ्यायचं नाही, उठताना बसताना हात हात खाली टेकवायचं नाही.
वजन तर नाहीच घेतलं.
दोन मिनिटं बोलू नका, मी सांगतो सगळ्या गोष्टी. दुसरं कमरासाठी दुसरे नियम, पालथं झोपायचं नाही, कमराला झटका बसला असं काही करायचं नाही, पंधरा किलोच्या पुढे वाकून वजन उचलायचं नाही, जाड गादी असेल, सोफा असेल त्याच्या बसायचं झोपायचं, म्हणजे बसल्यानंतर खड्डा पडेल असं गादीवर सोफ्यावर बसायचं किंवा झोपायचं. तीस डिग्रीत बसायचं नाही, म्हणजे शीट खुर्चीवर बसले, गादीवर बसले तर लांब पाय करून बसायचं नाही, समजलं. गुडघ्याचे नियम, ब नाही बसायचं नाही, तीस डिग्रीत नाही बसायचं, टेकून बसायचं नाईन्टी डिग्री.
बसायचं ना लांब पाय.
दुसरं गुडघ्यासाठी नियम, मांडी घालणं, गुडघ्यावर बसणं बंद, पायऱ्या चढ उतार जास्त करायचं नाही. पोटाचे नियम वेगळे, म्हणजे ते पथ्य वेगळे, आंबट वातळ गॅस होईल, ऍसिडिटी होईल असे पदार्थ खायचे नाही, मैद्याचं फ्रीजचं खायचं नाही आणि चहा बंद, समजलं. आता चहा चहा आपल्याला कशाला दिलाय? चहा भारताचा नाही,
तोच बंद.
समजलं. याच्या आधी भारतामध्ये काय होतं, सकाळी लवकर जेवण, दुसरं दुपारचं जेवण आणि संध्याकाळचं जेवण. पण आता काय आलं, सकाळी लवकर चहा पिला की सकाळचं जेवण आहे ते तुटतं. म्हणजे सकाळी तुम्ही न आठ वाजता नऊ वाजता चहा पिला, तुम्हाला बारा एक वाजेपर्यंत भूकच लागणार,
त्यामुळे जेवते.
समजलं. दुसरं परत तुम्ही तुम्हाला चार पाच वाजता पाच सहा वाजता भूक लागते, त्यावेळेस परत आपण चार पाचच्या रेंजमध्ये चहा पितो, ती परत भूक मरते, म्हणजे परत तीन चार घंटे भूक पुढे ढकलली जाते. आपण पुढे आठ नऊ वाजता परत जेवण करतो, हे चुकीचं. म्हणून तो चहा बंद. म्हणजे आपलं टायमिंगमध्ये जेवण जर नाही झालं तर ते अन्न पचायला पाहिजे, अन्न पचत नाही ते सडतं. अन्न आतमध्ये पोटामध्ये सडलं तर सडल्यानंतर त्याचे जे दूषित रसायन शरीरामध्ये तयार होतात ते शरीरामध्ये भिंगतात, मग त्याच्याने वेगवेगळे आजार तयार होतात, समजलं. म्हणजे गुडघ्याचा आजार वेगळा होईल, लिव्हरचा होईल, थायरॉइडचा होईल, डायबिटीजचा होईल, असे सगळे वेगवेगळे आजार तयार होतात, समजलं. मग असं स्टेप बाय स्टेप माणूस चुकत जातो. एक पायरी चुकली तर सगळे पायरी चुकत जातात. पण हेच कोणी मुळापासून सांगत, समजलं या गोष्टी. म्हणून चहा पण बंद.
चहा मी आता महिन्यापासून संध्याकाळचा घेत नाही आणि आता दोन तीन दिवसापासून सकाळचा घेत होते, तर तो वाटतोच घ्यावा बा.
हा हा
तर नऊ वाजता सगळं आटोपलं पूजा वगैरे, मग आता दोन तीन दिवसापासून दूध चालू केलं.
हा दुसरं घ्या काहीतरी, दूध घ्या वाटलं तर, नाही तर दुसरं काहीतरी. हा हा काय अडचण नाही, ठीक आहे. एवढे पत्ते मी सांगितले ते आयुष्यभर लक्षात ठेवायचे. माझ्या चॅनल टाकत जिडून तुम्ही नंतर बघायचं. हा झोपा पालतं. तुम्हाला काही गुडघ्याचं वगैरे ऑपरेशन करायची गरज नाही, मी सांगतो तेवढं करायचं.
बरं.
हा मी ऐंशी टक्के आजार रिकवर होण्याचे चान्सेस असतात, पण तुमच्या सेल्स रिजनरेटरवर डिपेंड असतं आणि तुम्ही किती नियम पाळता त्याच्यावर डिपेंड. नियमात राहिले हा तेव्हा पालतो, पूर्ण पालतो.
एकतर माझं पोट पण साफ होत. तर
हा माझ्याकडे दोन पाच.
दोन मिनिटं लागले. तीनशे. आजीला बोललो की डबल केली आजी बोलते नाही.
आज डबल केली का?
नाही.
गुडघे दोन्ही दुखतात का?
हा दुसरा पण दुखायला लागला.
हा. यांची डबल प्रोसेस असेल, मानेची कमराची वेगळी, गुडघ्याची वेगळी. रिलॅक्स एकदम माझी. बस इकडे मान करा. ओके, माझ्याकडे तोंड करा. बस माझ्याकडे तोंड करा आजी. तुमचे हात दुखता का मानेपासून? बोला.
माझा हात दुखतोय.
ओके, तो सर्वायकल मॉडेल आहे नॉर्मल.
आणि मला काय असं की मी थोडंसं धुण्याची बादली वगैरे उचलली जाते ना, त्याने दुखतं की काय असं मला थोडं फील व्हायचं.
हां ठीक आहे, यांचं झालं का? तुम्ही चेक करा. कशी झोपा झाला? माझ्याकडे तोंड करा. राशी अशी आहे करा. कमरावर ठेवा. पाय इकडे, डोकं तिकडे करा. डोकं तिकडे, पाय इकडे, सारखं इकडे. बस राशी आहे. सरळ झोपा. गुडघा कोणता जास्त दुखतो जास्त?
उजवा.
लूज. हम्म
डावा दुखतो पण थोडा उजवा जास्त दुखतो.
हम्म. आजपर्यंत एवढी ना माहिती कोणी सांगितली नसेल.
नाही, फक्त औषध घेऊन जा,
अर्धवट सगळं लूज.
फक्त औषधं घ्या.
हम्म.
नाही तर हे करा.
आईला म्हटलं तू एकदा चल माझ्याबरोबर, आपण जाऊ.
दिला सोडा.
आणि यांना तिथे आई तर इथे जवळच राहते, मळ्यामध्ये राहते.
हो, म्हणजे जैव.
हां लूज आजी. फिरा जागी तिकडे त्या कानात भिंतीकडे दोन करा. लूज. हा फिरा आजी इकडे, माझ्याकडे तोंड करा. आजी डबल प्रोसेस असेल. बाकीच्यांना दहा मिनिटं पंधरा मिनिटं लागते, आजीला अर्धा तास लागते. बाकीच्यांना दोनशे खर्च येतो, यांना चारशे खर्च असेल.
किती दिवस सर?
दहा दिवसाची प्रोसेस.
हो ना, हो ना. आईला तर बरं वाटतं ना अजून, आईच्या दोघी बहिणी आहे.
<laughs> ओके, नाही होईल सगळं. आजी अशी जागा राहताच. बस बस, रिलॅक्स. उठा, पाय इकडे, डोकं तिकडे करा. ठीक आहे, इकडे डोकं करा मॅडम. करा. रिलॅक्स. पाय इकडे, डोकं तिकडे करा. नाडी सैल आहे ना? पाच डोकं कंबर दोन्ही पाय.